Shegaon येथील शिवाजी चौकात नाल्यावर असलेली दीडशे चौरस फूट नजूल सीट क्रमांक तीन बाय तीनची जागा ही नजूल विभागाने विजयकुमार अग्रवाल यांना एकोणीसशे पंच्याऐंशी पासून उदरनिर्वाहाकरता लीजवर दिली होती. परंतु दोन हजार आठमध्ये विकास आराखडा मंजूर झाला त्यावेळी नगर परिषदेकडून नोटीस काढून काही भूमाफियांनी त्या जागेवर त्यावेळी नजर टाकली. परंतु ही जागा विकास आराखड्यात बाधा म्हणून येत नव्हती, तरीसुद्धा नगर परिषदेने त्यांना नोटीस देऊन ती जागा खाली करून घेतली आणि याच संधीचा फायदा घेत शेगावातील भूमाफियांनी त्या जागेवर बळजबरीने ताबा केला. सदर व्यक्ती विजय अग्रवाल यांनी त्याची प्रत्येक सरकारी ऑफिसला अधिकाऱ्याला लेखी स्वरूपात माहिती दिली. शिवाय जागेची नूतनीकरण करण्याकरता कागदपत्रांची पूर्तता केली. तरीसुद्धा नजूल ऑफिस आणि एस डी ओ ऑफिस तसेच नगर परिषद शेगावचे कर्मचारी आणि मुख्याधिकारी यांनी संगनमत करून त्यांच्या जागेवर amol ठाकरे यांना अतिक्रमण करण्यास मदत केली असा आरोप विजय अग्रवाल यांनी केला. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. विजय अग्रवाल हे दारिद्र्य रेषेखाली असून त्यांना जन्मापासूनच एकच किडनी आहे, त्यामुळे ते आता परिवार चालवण्यास हतबल झाले असल्याचे ते म्हणाले. तर दुसरीकडे amol श्रीधर ठाकरे यांच्या मते विजय अग्रवाल यांनी त्यांना जागेचा हक्क सोडण्याचा लेखी अर्ज दिला आहे असे मत व्यक्त केले.
माझं नाव विजयकुमार बद्रीदास अग्रवाल, हनुमान मंदिराजवळ भूतबंगला, शेगाव. मला शासनाकडून एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये सीट नंबर वीस बी प्लॉट नंबर तीन तीन याच्यातली एकशे पन्नास स्क्वेअर फूट जागा भाड्यापट्ट्याने मिळालेली होती. ती दोन हजारपर्यंत माझ्या ताब्यात होती व दोन हजार दहामध्ये नगर परिषदेने नोटीस देऊन माझ्याजवळून ते जबरदस्ती खाली करून घेतली विकास आराखड्याच्या नावावर, परंतु तिथं विकास आराखड्यामध्ये ते जागा अडथळा ठरत नाही असं नगर परिषदेकडून मिळालेल्या पत्रात लिहिलेलं आहे. त्या जागेकरता नूतनीकरण करता मी वारंवार एस डी ओ ऑफिसकडे अर्ज केलेले आहेत व S D O, collector, commissioner यांच्याकडे पण अर्ज केलेले आहेत, पण आतापर्यंत कोणतीच कारवाई त्याच्यावर झालेली नाही. तरी मला जर न्याय मिळाला नाही तर सव्वीस जानेवारी रोजी मी माझ्या परिवारासह एका सार्वजनिक ठिकाणी सहकुटुंब आत्महत्या करील.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.